रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरची होत आहे खोटी बदनामी, परंतु त्याने मागील वर्षीपेक्षा यावर्षी टीम तगडी बनवलेली आहे. तुम्हाला विश्वास नाही ना, तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला विश्वास बसून जाईल. तर मित्रांनो, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने मागील वर्षीपेक्षा यावर्षी चांगली टीम बनवलेली आहे. त्यांनी कोणते चेंजेस केलेले आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून घडामोडी पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. मित्रांनो, मराठी माणसाला एक मराठी माणूसच सपोर्ट करू शकतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर मागील वर्षी टॉप 4मध्ये पोहोचली होती, परंतु त्यांचा राजस्थान रॉयल्सकडून पराभवाचा सामना करावा लागला आणि त्यांनी त्यांची IPLमधून ते बाहेर झाले. तर यावर्षी त्यांनी मागील वर्षीपेक्षा चांगली टीम बनवलेली आहे. मित्रांनो, सोशल मीडियावरती सध्या इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक यावर्षी रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरवर खूप मीम्स बनत आहेत, खूप रील्स बनत आहेत की रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर मेसीला घेणार, रोनाल्डोला घेणार का ते आणखी कोणाला घेणार. खूप रील्स बनत आहेत. परंतु रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने मागील वर्षीपेक्षा तगडी टीम बनवलेली आहे. त्यांनी यावर्षी दिग्गज खेळाडू न घेता त्यांनी जे खेळाडू फॉर्ममध्ये आहेत, जे खेळाडू परफॉर्मन्स करतात त्यांना आपल्या टीममध्ये घेतले आहे. त्यांचा कॅप्टन मागील वर्षी फॅफ डुप्लेसिस होता. तर आता ओपनरपासूनच सुरुवात करूया. त्यांचा मागील वर्षी फॅफ डुप्लेसिस होता. यावर्षी त्यांनी फिलिप सॉल्टला घेतले आहे. फिलिप सॉल्ट सध्या खूप चांगल्या फॉर्ममध्ये आहे. त्याने आताच वेस्ट इंडिज विरुद्ध शतक देखील लगावलेलं आहे. परंतु फॅफ डुप्लेसिसचे वय झालेले आहे, म्हणून त्यांनी फिलिप सॉल्टला आपल्या टीममध्ये घेतले आहे. त्यांनी फॉर्मला तवज्जो दिला आहे. Will जॅक्सनला न घेता त्यांनी युवा फलंदाज इंग्लंडचा बेथल याला घेतलेला आहे. Will जॅक्सनने IPLमध्येच परफॉर्म केला होता, तेव्हापासून तो फॉर्ममध्ये नाही. इंग्लंड विरुद्धही तो स्ट्रगल करत आहे. तर जॅकॉब बेथल यांनी वेस्ट इंडिज विरुद्ध 2 विनिंग नॉक केलेले आहेत. त्यांनी 2 वेळा आपल्या संघाला विजयी खेचून आणला होता. तर जॅकॉब बेथल हा यंग प्लेअर आहे आणि तो कन्सिस्टन्स प्लेअर आहे आणि तो बॉलिंगसुद्धा करतो. तर विल जॅक्सच्या जागी त्यांनी बेथलला घेतलेलं आहे. नंतर ग्लेन मॅक्सवेलच्या जागी त्यांनी लिओन लिविंगस्टनला घेतलेलं आहे. ग्लेन मॅक्सवेल गेल्या 2 वर्षापासून चांगला फॉर्ममध्ये नाही.
2023च्या वर्ल्ड कपमध्ये त्याने अफगाणिस्तान विरुद्ध चांगला नॉक खेळला होता. त्यानंतर तो आउट ऑफ फॉर्म आहे, तो फॉर्ममध्ये नाही. मागील वर्षी देखील त्याने बेंगलोरने त्याला डच्चू दिला होता, तर तो फॉर्ममध्ये नव्हता. तर त्याच्या जागी त्यांनी लिऑंग लुइस्टनना घेतलेला आहे. लिऑंग लुइस्टन हा सध्या खूप चांगल्या फॉर्ममध्ये आहे. त्याच्या करिअरच्या तो चांगल्या फॉर्ममध्ये आहे आणि तो दोन्ही हाताने बॉलिंग करतो, ऑफ स्पिन करतो, लेग स्पिन करतो, तर दोन्ही हाताने तो बॉलिंग करतो आणि RCBच्या चिन्नास्वामी यासारख्या ग्राउंडवरती तो खूप कारागीर साबित होतो. तर त्याला आपल्या टीममध्ये त्यांनी घेतले आहे आणि त्याचा फॉर्म देखील चांगला आहे. पण ग्लेन मॅक्सवेलचा फॉर्म चांगला नाही आणि लिऑन लुइस्टरचा फॉर्म चांगला आहे, त्यामुळे त्याला आपल्या टीममध्ये घेतले आहे. नंतर त्यांनी कॅमरन ग्रीनच्या जागी टीम डेव्हिड आणि रोमारियो शेफर्ड हे प्लेयर्स घेतलेले आहे. कॅमरन ग्रीन या IPL ऑक्शनसाठी अवेलेबलच नव्हता, परंतु रोमारियो शेफर्डचा परफॉर्मन्स आपण मागील वर्षी बघितलाच होता. तो दोन ओव्हर बॉलिंगसुद्धा करू शकतो आणि डेथ ओव्हरमध्ये तो चांगली हिटिंग देखील त्याच्याकडे क्षमता आहे. तर त्याला आपल्या टीममध्ये त्यांनी घेतले आहे. आणि टीम डेव्हिड आपण असं माहितच आहे, तो पॉवर हिटर आहे, त्याला देखील आपल्या टीममध्ये त्यांनी घेतले आहे. नंतर सिराज. लोक खूप बोलतात की सिराजला RTMचा वापर करायला हवा होता, परंतु सिराज RCBच्या फॅन्सला माहीतच आहे, सिराज खूप मार खातो. तो फक्त स्विंग ट्रॅकवरती चालतो, नाहीतर तो मार खातो. त्याच्या जागी त्यांनी भुवनेश्वर कुमारला घेतलेलं आहे. भुवनेश्वर कुमारचा सध्या फॉर्म देखील चांगला आहे. सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीमध्ये त्याने 4 ओव्हरमध्ये फक्त 4 धावा दिल्या होत्या, तर त्याचा फॉर्मही चांगला चांगला आहे आणि तो स्विंग ट्रॅकवरती चांगला खेळतो आणि तो इकॉनॉमिकल बॉलर आहे आणि विकेट टेकर देखील बॉलर आहे आणि तो बॅटिंग बॅकअप देखील देऊ शकतो. तर त्याच्या जागी त्याला घेतलेले आहे. करण शर्माच्या जागी त्यांनी सुयश शर्माला घेतलेले आहे. करण शर्माचे वय खूप झालेलं आहे आणि सुयश शर्मा यंग आहे. तो मागील वर्षी कोलकाता नाईट रायडर्सकडून खेळत होता, तर तोही मिस्ट्री स्पिनर आहे आणि तो विकेट टेकर स्पिनर आहे. तर त्याच्या जागी त्यालाच रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने संघामध्ये घेतलेले आहे. नंतर अल्झारी जोसेफच्या जागी त्यांनी जोस हजलवूड घेतलेला आहे. अल्झारी जोसेफ हा रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचा, मागील वर्षी अल्झारी जोसेफला त्यांनी खूप पैसे दिले होते, परंतु त्यांनी यावर्षी त्याच्या जागी जोस हजलवूडला घेतलेला आहे. जोस हजलवूड हा आता दुनियाचा एक नंबरचा गोलंदाज आहे आणि पॉवर प्लेमध्ये तो विकेट टेकिंग बॉलर आहे आणि डेथ ओव्हरमध्ये सुद्धा तो बॉलिंग करतो. आपण चेन्नई सुपर किंग्समध्ये तो असताना पाहिलेच आहे आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचा याआधी तो भाग होता. तर अल्झारी जोसेफपेक्षा 10 पटीने जोस हजलवूड हा चांगला आहे. नंतर नंतर त्यांनी कृणाल पंड्या, नुवान थुसारा यासारखे गोलंदाज घेतलेले आहे. कृणाल पंड्या बॉलिंग, बॅटिंग या दोन्हीकडून चांगली कामगिरी करतो. तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने मागील वर्षीपेक्षा यावर्षी जास्त तगडी टीम बनवली आहे, परंतु त्यांना खोट्या बदनामीचा सामना करावा लागत आहे, कारण त्यांनी will Jacks, Mohammed Siraj यांच्यावरती RTMचा ऑप्शन न वापरता त्यांनी हे जे खेळाडू फॉर्ममध्ये आहेत त्या खेळाडूवर त्यांनी दाव आखलेला आहे.
जे चेन्नई सुपर किंग्स, मुंबई इंडियन्स आतापर्यंत करत आलेले आहे. चेन्नई सुपर किंग्समध्ये आपण पाहत असाल, कोणताही आणि 10 करोड रुपये सर्वात जास्त बोली असणारा खेळाडू घेतला आहे. त्यांनी त्याच्यावर बोली लावली नाही. रिषभ पंत, के.एल. राहुल यासारखे खूप खेळाडू होते, पण त्यांना जो पाहिजे तोच खेळाडू त्यांनी आपल्या टीममध्ये घेतलेला आहे. तो रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरनेही त्यांची रणनीती आखलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपण विराट कोहलीचे फॅन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि क्रिकेटचे फॅन देखील असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. विराट कोहलीचे फॅन असाल, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचे आपण फॅन असाल तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा.